मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे चौऱ्याहत्तर. चला तर सुरू करूया आणि पाहूया काय ते. आजचा विषय मित्रांनो, डासांना औषधे कसे दूर पळवतात. बघूया आता काय. डासांना दूर ठेवणारी औषधं बहुतांशी त्यांच्या अँटिनावरच्या संवेदकाची या निरनिराळ्या रसायनाच्या रेणूशी गाठभेट होणार नाही याची योजना करतात. कसं ते बघूया. डास चावला नाही असा माणूस जगात नाही, पण काही लोकांना डास जास्त प्रमाणात चावतात. त्यामागे काही कारणे आहेत. काय ते बघूया. आपण अनेक प्रकारची कामं करत असतो, त्यापायी आपल्या चयापचयाच्या प्रक्रियेत अर्धवट होत असते. त्यामुळे मुळात प्रवृत्ती मंद चयापचयाची असली तरी कामाच्या स्वरूपात कामाच्या स्वरूपानुसार त्यात फरक पडतो. मद्यपानही हा वेग वाढवायला मदतच करते. धावपट्टीच्या धावण्याचा वेगही वाढीव असतो. खास करून असा व्यायाम संपल्यावर जेव्हा शरीरात निर्माण झालेल्या अतिरिक्त उष्णतेचा निचरा होऊन शरीर परत थंड व्हायला लागतं तेव्हा कार्बन डायऑक्साईडच्या उत्सर्जनात वाढ होते. Very good. गर्भवती महिलांच्या बाबतीतही ह्याच प्रकार हाच प्रकार घडतो. काही मंडळीच्या रक्तात लॅक्टिक आम्लचा साठा होतो. त्याचं प्रमाण वाढीव वाढीस लागतं. साहजिकच डास याच्याकडे आपोआप चालून येतात. इतर काही जणांच्या पावलाकडीलही विशिष्ट गंधाचं उत्सर्जन होत असतं. तेही डासांना आमंत्रण देव देतं. अशा व्यक्तीच्या पायांचा चावा डास जास्त घेतात. शरीराच्या इतर भागाकडे त्या मानानं दुर्लक्ष होतं. दिवसा आणि पहाटे असंच सूर्यास्त तसंच सूर्यास्त या वेळामध्ये आपलं काम करणाऱ्या डासांना दृष्टी संवेदनाही मदत करते. त्वचा आणि अंगावरचे काही कपडे याचा रंग डासांना संदेश देतात. पांढरा किंवा फिके रंग परिसराच्या रंगात मिसळून जातात, उठून दिसत नाहीत. उलट गलत गडद किंवा काळसर रंग डासांना लुंब चुंबका लोहचुंबकासारखे आकर्षित करतात. शरीराची होणारी हालचाल हाही एक घटक या प्रक्रियेत सहभागी असतो.
बघा मित्रांनो, डास चावतात त्यामुळे आपली हालचालही जास्ती होते. त्यांना अधिक डास चावतात, परिणामी हालचालही वाढते. अधिक डास चा चालून येतात, असं एक दुष्टचक्र तयार होतं. डासांना दूर ठेवणारी जी औषधं आज बाजारात आहेत ती बहुतांशी त्यांच्या अँटिनावरच्या संवेदनाची या निरनिराळ्या रसायनांच्या रेणूशी गाठभेट होणार नाही याची योजना करतात. अशी मलमं अंगावर चोपडली की शरीराच्या उष्णतेपायी त्याचं वायुरूपात रूपांतर होतं. ते वायूच मग संरक्षण बनतात. तेव्हा जर डासाचा हल्ला होत असेल तर त्याची वाढच होणार नाही, त्याच्या आळ्यांसाठी पाणी साठवून द्यायचं नाही, अशाच उपाययोजना करायला हव्यात. मित्रांनो, हे डासांवरील आजचं माझं जो लेख आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर त्यानुसार माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.